त्याला सुख, संपत्ती, आरोग्य, धन, धान्य प्राप्ती सुद्धा होतेच होते. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल, तुम्ही जर एक भक्त असाल, एक साधक असाल, त्या घरामध्ये बरकत, ऐश्वर्य, स्वास्थ्य, समाधान, स्थैर्य हे निश्चितपणे शिवकृपेने प्राप्त होते. सदनमोजे आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ बाबा को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजचा हा विषय एका साधकापासून एका संसारिक माणसाला म्हणजेच सर्वांच्याच ज्ञानामध्ये भर पडणारा निश्चितपणे असेल. महादेव जे सर्व मुळांचे मूळ आहेत, अनादि अनंत आहेत. देवी, देवता, यक्ष, गंधर्व, किन्नर, अप्सरा, भूत, पिशाच, राक्षसे, मनुष्य सर्वांचेच त्या अधीनात आहेत. सर्वांचेच महादेव हे आराध्य आहेत. संसारातील चौऱ्याऐंशी लक्ष योनी सुद्धा महादेवापासूनच निर्मित आहेत. अध्यात्मातले प्रत्येक तंत्र, मंत्र, यंत्र याच्या खोलाशी जर आपण पाहिलं किंवा याच्या मुळाशी तरी सुद्धा तिथे महादेवच आहेत. प्रत्येक मंत्रामध्ये किंवा कोणत्या ना कोणत्या मंत्रामध्ये जे बीज स्वरूप आहे त्या बीजाचं मूळ सुद्धा हे महादेवच आहेत. मंत्रांच्या बीजांमध्ये ओम या प्रणवाने महादेव वास करतात, तर योग शक्तीमध्ये सहस्त्रादल चक्रामध्ये बिंदुरूपाने नाद करतात. जे प्राचीनोत्तम प्राचीन, जे सुरू, मध्य, अंत हे सुद्धा महादेवच आहेत. त्यामुळे देवी, देवता, यक्ष, गंधर्व, किन्नर, अप्सराच काय, राक्षसे, भूते सुद्धा हे महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी सदैव तत्पर राहिलेले आहेत आणि राहत आहेत. म्हणून तर महादेवाचे एक नाव हे भूतनाथ सुद्धा आहे. ज्या महादेवांच्या शिवलिंगाच्या दर्शनाने पाप नष्ट होतात, शिवलिंगाच्या स्पर्श मात्राने अघोर पातकांचं नष्ट होते. एकाच काय अनेक जन्मांचे पाप नष्ट करण्याची ताकद ज्या शिवलिंगांमध्ये आहे. शिवलिंग पूजनामुळे अघोरातील अघोर कष्ट, दुःख, दैन्य दूर होऊन सदा चिरकाळ स्थिर लक्ष्मी ज्या घरामध्ये वास करते ते भोले बाबा म्हणजेच आपले महादेव आहेत. त्यामुळे संसारी किंवा प्रापंचिक माणसाने कोणतीही देवी देवता नाही पूजले तर चालेल, परंतु एक मात्र जर महादेव जर तो व्यक्तिरेखा पूजत असेल तर त्याच्या घोर कष्टांपासून, घोर पातकांपासून, घोर पापांपासून मुक्ती हे महादेव निश्चितपणे देतात. कारण महादेव म्हणजेच देवादिदेव महादेव हे एकमात्र असे दैवत आहेत जे कधीही कोणताही भेद करत नाहीत, ज्यांनी कधीच आणि कोठेही आणि कोणावरही अन्याय आजपर्यंत केलेला नाहीये. मग तो देवता असो, मनुष्य असो वा राक्षस योनीतील असो, प्रसन्न झाले तर जे मागाल ते दिले. अशी कोणती गोष्ट आहे, असं कोणता वरदान आहे जे महादेव देऊ शकत नाहीत? अहो एवढेच काय, जी मंत्र संजीवनी आपण पाहतो, एका मृताला सजीव चेतनेमध्ये निर्माण करण्याची शक्ती, संचारण करण्याची ताकद ज्याला मंत्र संजीवनी म्हणतात, ते सुद्धा महादेवांपासूनच निर्मित आहे. ज्यांच्या पूजेमध्ये वाहिले जाणारे बेल असेल म्हणजे बिल्वपत्र असेल, रुद्राक्ष असेल, त्रिशूल असेल, चंदन असेल, हे सर्वच्या सर्व शुभतेचे तर प्रतीक आहेतच, परंतु एका व्यक्तिरेखेचे एका दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असणाऱ्या माणसांचे दुःख, दैन्य, कष्ट, क्लेश हरण करणारे सुद्धा आहेत. जे स्वतः कैलास पर्वतावरती राहतात, चिताभस्म धारण करतात. माता गंगा ज्यांच्या जटामध्ये पकडलेली आहे तर चंद्र हे त्यांचं शिरोमणी आहे. जे मायेला म्हणजेच आदिमाया शक्तीला सदैव आपल्या जवळ ठेवतात आणि नंदिकेश्वराची स्वारी करतात. जे भूत, वर्तमान, भविष्य, तंत्र, मंत्र, यंत्र, वेद, शास्त्र, पुराण, उपनिषदे ह्या सर्वांच्या मुळाशी आहेत ते सुद्धा महादेवच आहेत. ज्यांच्या मायेचा अंत आजवर कुणाला कळालेला नाहीये, ज्यांच्या मुळाशी कोणता भेद आहे तो साक्षात ब्रह्मा आणि विष्णूंना सुद्धा माहीत नाही, अशा या शिवशंकराला, महादेवाला कोटी कोटी नमन करतो आणि आजच्या या विशेष एपिसोडला सुरुवात करतो.
पहा, आपल्या सर्वांना तर माहिती आहे की महादेवाची प्रतिष्ठापना किंवा महादेवतेची जी पूजा केली जाते हे मूर्ती स्वरूपामध्ये केली जात नसून ही पूजा केली जाते तर महादेवाच्या शिवलिंगांवरती. मग शिवलिंग कोणते असावे, कारण बरेचसे मला काही फोन येतात किंवा व्हॉट्सअप येतात किंवा आपल्या सहजासहजी पडला जाणारा जो प्रश्न असतो की शिवलिंग किंवा महादेवाची पिंडी ही घरामध्ये असावी का. बरं, घरामध्ये जर आपण शिवलिंग स्थापन करीत असेल तर घरामध्ये स्थापित करत असलेली जी शिवलिंग आहे ते कोणत्या स्वरूपाचे असावे याची सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसते किंवा जी माहिती असते ती अर्धवट असते किंवा आपल्याला जी माहिती मिळत असते तर ते कुठेतरी आपल्याला कन्फ्यूज करणारे म्हणा किंवा आपल्या भरकटवणारे असते. त्यामुळे आजच्या या विशेष भागामध्ये मी फोकस केलेला आहे की दैनंदिन जीवन जगत असताना एका सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये महादेवाची पिंड किंवा ज्याला आपण महादेवाची शिवपिंड म्हणतो ही घरामध्ये पूजावी का, पूजत असेल तर त्याच्यामध्ये कोणते भेद आहेत, कोणती शिवलिंग हे घरामध्ये पूजले गेले पाहिजे याची आपण रीतसर आज माहिती घेणार आहोत. पहा, प्रथम तर शिवलिंगाचे बाबतीमध्ये विचार केला तर शिवलिंग हे तीन स्वरूपाचे असतात, एक चल असते, एक अचल असते, एक स्वयंभू असते. बरं, आता या गोष्टींच्या अगदीच भेदामध्ये जाण्याचा आजचा विषय हा मुळामध्ये नाहीये. आजचा विषय हा कुठेतरी सर्वसामान्यांना उपयोगी पडावा आणि घरामध्ये शिवपूजन करताना शिवपिंडी कोणती असावी याच्यावरती आहे. त्यामुळे आपण आता स्टेप बाय स्टेप एक एक शिवलिंगाचे वर्णन किंवा शास्त्रामध्ये त्याची काय माहिती आलेली आहे ते आपण पाहूयात. प्रथम आपण शिवलिंगाची माहिती घेऊया, जे नर्मदेश्वर शिवलिंग या नावाने प्रसिद्ध आहे. नर्मदेश्वर शिवलिंग याच्या नावातच नर्मदा हे नाव आहे. नर्मदा म्हणजे ज्याला आपण गंगा नदीप्रमाणेच पवित्र नदी म्हणतो, अशा या नर्मदा नदीच्या काठावरती ह्या शिवलिंगांना उत्पत्ती होते किंवा या शिवलिंग हे स्वयंभू असतात अशा पद्धतीची याची मान्यता आहे आणि ते असतात सुद्धा. आणि ज्यावेळेस हे शिवलिंग रफ स्वरूपामध्ये असतात त्यांना कुठेतरी शेप देऊन आणि शिवलिंगाच्या स्वरूपामध्ये आणून या शिवलिंगांना मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये विक्रीसाठी उपलब्ध केले जाते. त्यामुळे नर्मदा शिवलिंग जे राहतात किंवा ज्याला नर्मदेश्वर शिवलिंग म्हणतो हे प्रॉपर नाही प्राकृतिक म्हणा किंवा नैसर्गिक किंवा नॅचरल पद्धतीचे निश्चितपणे असतात. मग या नर्मदेश्वर शिवलिंगाच्या पूजनाने कोणकोणते फायदे आपल्याला सांसारिक जीवनामध्ये होऊ शकतात किंवा याचे पूजन खऱ्या अर्थी कोणी केले गेले पाहिजे ते आपण आता पाहूयात. नर्मदेश्वर शिवलिंगाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर नर्मदेश्वर शिवलिंगाचे पूजन हे कोणत्याही घरामध्ये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण करू शकतो. याला असे काही विशिष्ट भेद म्हणा किंवा नियम हे कोणत्याही स्वरूपामध्ये लागू होत नाहीयेत. बरं, सेकंड पॉईंट याच्यामध्ये असं येतो की ज्या ठिकाणी नर्मदेश्वर शिवलिंग असते अशा ठिकाणी अकाल मृत्यू ही सहसा कधी होतच नाही. सेकंड पॉईंट याच्यामध्ये असं सुद्धा सांगतो की एखाद्या घरामध्ये एखादा रोगी असेल किंवा औषध उपचारांचा फरक त्या व्यक्तिरेखेला पडत नसेल तर अशा वेळी सुद्धा नर्मदेश्वर शिवलिंगावरती केलं जाणारे जे पूजन असेल, अभिषेक असेल, पूजा असेल ही लवकर त्या रोग्याला त्याच्या रोगांपासून मुक्तता देण्यासाठी ही फलीभूत होते. त्यामुळे खास करून हे जे शिवलिंग मानले गेलेले आहे किंवा या शिवलिंगापासून जे मिळणारी प्रचिती म्हणा किंवा त्याचं फलित म्हणा हे असाध्य रोगांपासून मुक्ती देण्यासाठी नर्मदेश्वर शिवलिंगाचं पूजन खऱ्या अर्थी केलं जातं. याबरोबर दुसरा टप्पा याच्यामध्ये असे सांगतो की नर्मदेश्वर शिवलिंग असेल, शेवटी ते शिवलिंग आहे, ज्या ठिकाणी ज्या घरामध्ये शिवलिंग स्थापित असते, जिथे शिवलिंगावरती अभिषेक होतो, जलाभिषेक असेल, दुग्धाभिषेक असेल किंवा पंचामृताचा अभिषेक असेल तर त्या घरामध्ये सदैव लक्ष्मी ही चिरकाळ वास करते, हे तर त्रिवारवादी सत्य आहे. त्यामुळे नर्मदेश्वर शिवलिंगाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी नर्मदेश्वर शिवलिंगाचं पूजन केलं जातं. इव्हन घरात पूजित असलेले जे नर्मदेश्वर शिवलिंग आहे ते तुम्ही तुमच्या प्रवासामध्ये बाहेर नेताना किंवा बाहेर जरी तुम्ही कुठे जात असाल तर तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा त्याला कॅरी करू शकता.
म्हणजे असं एखादं साम्य किंवा एखादा महत्त्वाचा भेद म्हणा किंवा एकदमच काहीतरी पावित्र्य आपल्याला त्यामध्ये ठेवावं लागेल अशा गोष्टी याच्यामध्ये येत नाही. शेवटी पावित्र्य ठेवावं लागत असते, परंतु सांगण्याचं तात्पर्य नर्मदेश्वर शिवलिंग हे सामान्य माणसांना इझिली कॅरी करता येणारं किंवा संसारिक जीवनामध्ये राहून जास्त काही कोणते कडेकोट म्हणा किंवा काटेकोरपणे नियम पाळून या शिवलिंगाची स्थापना करणे असं कोणतं विधान नाहीये. त्याच्यामुळे नर्मदेश्वर शिवलिंग हे तुम्ही इझिली तुमच्या घरामध्ये पूजू शकता, याचा तुम्हाला फायदा हा निश्चितपणे होतो. नंतरचा प्रकार येतो शिवलिंगाचा चांदीचं शिवलिंग, जे आपल्याला सोन्या चांदीच्या दुकानामध्ये मिळते. चांदी हा सुद्धा धातूच आहे. बरं, चांदीपासून बनवलेलं जे शिवलिंग असते मुळामध्ये आता हे शिवलिंग जे राहते हे शिवलिंग काम काय करते किंवा या शिवलिंगापासून जर विचार केला तर फायदा काय होतो, तर सर्वप्रथम फायदा होतो की आपल्या मनाची जी अवस्था आहे, ज्याला आपण म्हणूया की आपण डिप्रेशनमध्ये असेल किंवा मानसिक आपली अवस्था व्यवस्थित नसेल, विचारांची परिपक्वता नसेल किंवा विचार तुमचे एकत्र घरामध्ये जुळत नसतील, याही पुढे जाऊन म्हणेल की तुम्ही विचार एक करत आहात परंतु निर्णय वेगळा घेत आहात किंवा विचारांची क्षमता खुंटीत झालेली असेल, तर अशा मानसिक अवस्थेमध्ये खूप काही गोष्टी परिणामकारक दिसू शकतात जेव्हा तुम्ही चांदीच्या शिवलिंगाचं पूजन करता. म्हणजे मनाची एकाग्रता वाढवण्यासाठी सुद्धा चांदीच्या शिवलिंगाचं पूजन हे केलं जातं. याचबरोबर चांदीच्या शिवलिंग पूजनाचा दुसरा एक महत्त्वाचा फायदा असा सुद्धा शास्त्रामध्ये वर्णित आहे की चांदीच्या शिवलिंग पूजनामुळे घरातील जे पित्र असतात, कारण पहा आता बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बरेचसे पित्र असे असतात जे प्रेत योनीमध्ये अडकून पडल्यामुळे घरामध्येच त्यांचं स्थान म्हणा किंवा त्यांचं स्थानक निर्माण झालेलं असतं. अशा वेळी हे पित्र जे राहतात ते सर्व शुभ मांगलिक कार्यामध्ये विघ्न अरिष्ट आणायचं कार्य करत असतात. तर अशा पित्रांना शांत करायचं कार्य सुद्धा चांदी उत्पन्न म्हणजे चांदीपासून बनवलेलं जे शिवलिंग आहे हे निश्चितपणे करतात. त्यामुळे पित्र हे त्या घरामध्ये संतुष्ट राहतात आणि या पित्र संतुष्ट झाल्यामुळे अनेकशा कार्याला गती, यश प्राप्त होण्याचं कार्य हे चांदीपासून उत्पन्न शिवलिंग हे निश्चितपणे देताना कुठेतरी आपल्याला दिसते. चांदीच्या शिवलिंगाला भजण्याचं किंवा चांदीच्या शिवलिंगाच्या पूजनाचा आणखीन एक महत्त्वाचा उपयोग याच्यासाठी सुद्धा केला जातो की खास करून ज्याला संतती प्राप्तीमध्ये कन्यारत्न हवा असेल तर अशा वेळी चांदीच्या शिवलिंगावरती केलेला अभिषेक असेल किंवा चांदीच्या शिवलिंगावरती अभिषेक करत असताना तुमच्या मनातली इच्छा जी आहे जी संतती उत्पन्न करताना कन्या संदर्भात असेल तर बऱ्याचशा वेळा असे सुद्धा याच्यामध्ये उदाहरण येतात की शिवलिंगावरती केला जाणारा अभिषेक किंवा घातली जाणारी जी मागणी असेल त्याच्यामुळे सुंदर कन्यारत्न प्राप्त सुद्धा हे चांदीच्या शिवलिंगापासून मिळू शकते. त्यामुळे चांदीचं शिवलिंग जर म्हटलं तर आपल्याला कन्या प्राप्ती करून देण्यासाठी, पित्रांचा त्रास कमी करून देण्यासाठी, मानसिक अवस्था सुधारण्यासाठी ह्या सर्व गोष्टीसाठी या चांदीच्या शिवलिंगाचा आपल्याला निश्चितपणे उपयोग होतो. त्यामुळे घरच्या पूजेमध्ये तुम्ही चांदीचं सुद्धा शिवलिंग वापरू शकता. नंतरचा प्रकार येतो सुवर्ण शिवलिंग, ज्याला म्हणूयात आपण सोन्यापासून बनवलेले शिवलिंग. शिवलिंग हे सोन्यापासून बनवल्यानंतर व्यक्तीला अति उच्चतम पदाची प्राप्ती, लाभाची प्राप्ती करून देण्याचं कार्य हे सोन्यापासून निर्मित असलेले शिवलिंग करतं. मग ते राजकारण असेल, समाजकारण असेल किंवा एखाद्या विशिष्ट गटामध्ये असेल किंवा कोणत्याही पद्धतीमध्ये असं एखादं पद असेल, अशी एखादी स्थावर असेल किंवा अशी एखादी जागा असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला उच्चतम किंवा अग्रस्थानी त्या जागेचा अधिकारत्व मिळवायचं असेल तर अशा वेळी सोन्याच्या शिवलिंगाची म्हणजे सुवर्ण महादेवाच्या शिवलिंगावरती केलं जाणारे अभिषेक असेल, पूजा असेल, पूजा अर्चना असेल हे विशेष लाभकारी किंवा फलदायी हे निश्चितपणे ठरते. एवढेच नव्हे तर त्या व्यक्तीच्या ज्यावेळेस मनुष्य योनी नंतरची जी योनी प्राप्त होते त्या योनी प्राप्त होण्याच्या पूर्वी सुद्धा अनेक वर्ष त्या व्यक्तिरेखेला स्वर्गामध्ये सुख प्राप्त करून देण्याचे कार्य किंवा सुखप्राप्ती होण्याचं वरदान सुद्धा या सुवर्ण रचित म्हणजे थोडक्यामध्ये ज्या सुवर्ण शिवलिंगावरती केल्या जाणाऱ्या पूजा, अनुष्ठान किंवा आराधनेमुळे हे निश्चितपणे त्या व्यक्तीला प्राप्त होते. त्यामुळे थोडक्यामध्ये मी तर म्हणेल जे स्वर्गामध्ये राहून जे सुखे भोगले जातात ते सुख ऐहिक आपल्या पारमार्थिक किंवा आपल्या सांसारिक जीवनामध्ये भोगणे हे एका मनुष्याचे जे स्वप्न असते ते स्वप्नाची पूर्ती, थोडक्यामध्ये स्वर्ग सुख आपल्याला जिथे पण देण्याचं कार्य हे सुवर्ण म्हणजे सोन्यापासून निर्मित असलेले शिवलिंग किंवा त्याच्यावरती केली जाणारी पूजा ही निश्चितपणे आपल्याला मिळवून देते. ज्या घरामध्ये सुवर्ण शिवलिंग असेल अशा घरामध्ये दुःख, दैन्य, दारिद्र्य हे तर नामोनिशाणालाही राहत नाही. शिवाय चिर आणि स्थिर लक्ष्मी सुद्धा सुवर्णलिंगाच्या जवळ ही कायमस्वरूपी वास करते. त्यामुळे संसारिक जीवन जगत असताना सुवर्ण शिवलिंगावरती केलं जाणार कोणतीही पूजा असेल, अर्चा असेल, अभिषेक असेल ही त्या व्यक्तिरेखेला अतिउच्चतम पदांची, अतिउच्चतम लाभाची प्राप्ती करून देणारा निश्चितपणे ठरते. नंतरचा प्रकार येतो स्फटिकाचे शिवलिंग. स्फटिक शिवलिंगाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर स्फटिक शिवलिंगापासून जे प्राप्त होणारं वरदान आहे ते खऱ्या अर्थाने आहे की त्या माणसाच्या शरीरामध्ये संपूर्ण त्या व्यक्तिरेखेमध्ये एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी कायम राहते. खास करून संसारिक जीवन जगत असताना ज्या कोणत्या इच्छा, मनोकामना, आशा, अपेक्षा असतात त्या लवकर पूर्ण होतात ज्यावेळेस आपण स्फटिकाच्या शिवलिंगावरती अभिषेक करतो किंवा स्फटिकाच्या शिवलिंगाचं आपण घरामध्ये पूजन करतो. स्फटिक याच्या बाबतीमध्ये म्हणताल मित्र म्हणेल की तुम्ही हे सुद्धा पाहिलं असेल की मार्केटमध्ये स्फटिकाची माळ ही तुम्हाला जपासाठी सुद्धा पाहताना मिळते किंवा त्याच्यावरती जप करताना सुद्धा आढळतात. मग पहा, स्फटिकाची माळ किंवा स्फटिक याचं मुख्यत्वे जर कारण म्हटलं किंवा प्रमाण जर विचार करायचा प्रयत्न केला तर स्फटिक आपली जी बॉडी आहे त्याला संतुलित करण्याचं कार्य हे निश्चितपणे करते. पकडून चला की तुम्हाला कोणतं डिप्रेशन असेल किंवा बीपी सारखे त्रास असेल किंवा मधुमेहासारखे त्रास असेल तर अशा बऱ्याचशा त्रासामध्ये स्फटिक हे गुणकारी औषधाप्रमाणे कार्य करताना सिद्ध सुद्धा झालेले आहे. त्यामुळे स्फटिकावरती केलेला किंवा स्फटिकाच्या शिवलिंगावरती केला जाणारा अभिषेक असेल, पूजा अर्चना असेल, यामध्ये निश्चितपणे अंगामधील नकारात्मक ऊर्जा खेचून सकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तिरेखेच्या अंगामध्ये संचारताना स्फटिक शिवलिंगामुळे निश्चितपणे दिसते. स्फटिक शिवलिंगाच्या बाबतीमध्ये आणखीन एक वरदान जर म्हटलं तर ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाहीत तर अशा मुलांनी किंवा मुलींनी घरामध्ये जर स्फटिकाचं शिवलिंग आणून त्या स्फटिकाच्या शिवलिंगावरती महादेवाच्या नावाने अभिषेक केल्याच्या नंतर किंवा किंवा महादेवाचं पूजन स्फटिक शिवलिंगावरती केल्याच्या नंतर निश्चितपणे त्यांना इच्छित मनोकामना पूर्तीसाठी जो त्यांना वर हवा आहे, जी वधू हवी आहे, तर निश्चितपणे त्या लोकांचे लग्न हे लवकर जमताना आपल्याला दिसतात किंवा लग्नामध्ये जे बाधे अडथळे असतात ते स्फटिक शिवलिंगाच्या पूजनामुळे निश्चितपणे दूर होताना दिसतात. त्यामुळे स्फटिक शिवलिंगाचं पूजनाचं महत्व हे लग्न न जमणाऱ्या मुला मुलींसाठी सुद्धा लाभकारी सिद्ध होते. तसेच या शिवलिंगाच्या पूजनाने सुख, समृद्धी, धनधान्याची बरकत सुद्धा होते. त्यामुळे आपण घरामध्ये सुद्धा स्फटिकाच्या शिवलिंगाचं पूजन अवश्यपणे करू शकतो. आता यापुढील शिवलिंग येते parad shivling. parad shivling जर विचार केला तर पहा, संसारामध्ये जेवढे धातू आहेत त्यातला सर्व उच्चतम धातू कोणता असेल तर तो पारा आहे. कारण एकमात्र असा धातू आहे जो द्रवरूपामध्ये या आपल्या पृथ्वीतलावरती उपलब्ध आहे आणि तो सुद्धा पारा आहे. इव्हन तुम्ही शिवमहापुराण जरी वाचलं किंवा शिवमहापुराणमध्ये रुद्रसंहितेमध्ये सुद्धा पारद शिवलिंगाचे वर्णन असे येते की बाणलिंग आणि parad shivling हे दोन प्रकारचे जे लिंग आहेत ते सर्वोत्तम लिंगांमध्ये याचे गणना किंवा वर्णन हे केलेलं आहे. पारद असलेले शिवलिंग किंवा parad shivling घरामध्ये पूजल्या जाणाऱ्या सर्व शिवलिंगांमधले सर्वात जास्त पॉवरफुल शिवलिंग कोणते असते तर ते parad shivling असते. या parad शिवलिंगाच्या पूजनाने तो सोडा, त्या पारद शिवलिंगावरती पडलेल्या दृष्टिक्षेपातनं म्हणजे ते parad shivling जर आपल्याला नुसते दिसले तरी आपल्या अघोर पापांचे नाश करण्याची ताकद एका पारद शिवलिंगामध्ये आहे. रुद्रसंहितेमध्ये सुद्धा याचे वर्णन आपल्याला पाहायला मिळते. करोडो शिवलिंगाच्या पूजनाचे जे महत्व आहे किंवा करोडो शिवलिंगाच्या पूजेने जे मिळणारे फलित आहे ते एका पारद शिवलिंगाच्या पूजनाने मिळते, एवढी याची आख्यायिका मोठी पारद शिवलिंगाची आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा, जर तुमच्या घरामध्ये पारद शिवलिंग असेल आणि त्याच्यावरती जर तुम्ही डेली अभिषेक किंवा ज्याला म्हणूयात आपण पूजा अर्चना करत असाल तर त्याच्या पुण्याची फलप्राप्ती कितीतरी पटीने मोठी असेल याचा विचार तुम्ही स्वतः करा. या पारद शिवलिंगाची दुसरी आणखी एक खासियत म्हणजे याला सिद्ध करावे लागत नाही. कारण पहा, बरेचसे काही देवी देवतांच्या मूर्ती असतात, इव्हन शिवलिंग सुद्धा असतात जे तंत्रोक्त पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने किंवा ब्राह्मण देवतेकडे सिद्ध करावं लागतात. परंतु पारद शिवलिंग एकमात्र असे शिवलिंग आहे जे स्वयंसिद्ध असते, याला कोणत्याही पद्धतीची सिद्ध करण्याची आवश्यकता लाभत नाही. तुम्ही मार्केटमधून तुमच्या घरी एका शुद्ध मुहूर्तावरती शुभ दिवसामध्ये जरी त्याची स्थापना केली तरी सुद्धा ते निश्चितपणे सिद्ध झालेले असते. आणि या पारद शिवलिंगाची जी स्थापना असते ते चल आणि अचल या दोन्ही स्वरूपामध्ये तुम्ही करू शकता. थोडक्यामध्ये हे पारद शिवलिंगामध्ये घरामध्ये आपण एक कामधेनुष ठेवलेले आहे, या अनुषंगाने त्याचे पूजने मांडले गेलेले आहे. पारद शिवलिंगाच्या बाबतीमध्ये आणखीन एक प्रकार महत्वाचा जो इथे मी तुम्हाला सांगू इच्छितो. जर आपण पारद शिवलिंग घेणार असाल तर पारद शिवलिंग हे खास करून वजन करून घेणे हे महत्वाचं असते. ॲक्च्युअलमध्ये मार्केटमध्ये जे पारद शिवलिंग मिळतात हे वजनाप्रमाणेच मिळतात, परंतु जर आपण घरामध्ये या शिवलिंगाचं पूजन करत असेल तर मिनिमम ऐंशी ते नव्वद ग्रॅमच्या पुढील शिवलिंग पारदाचं हे तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा. आणि ज्यावेळेस त्या काट्यावरती त्या पारद शिवलिंगाचं तुम्ही वजन कराल, इक्वल आलेल्या वजनाची तुम्ही टोटल करा आणि ती टोटल त्याची इक्वल एक तीन नऊ येत असेल तर ते पारद शिवलिंग आणखीन शुभ तुम्ही समजावे. म्हणजे थोडक्यामध्ये काय, जे पारद शिवलिंग आपण घेणार असेल ते काट्यावरती तुम्ही आधी चेक करा त्याचं वजन किती आहे, जेवढं वजन येईल त्याची एकत्र बेरीज करा आणि त्या बेरीज जी आलेली संख्या असेल त्याची टोटल करा. ती टोटल जर एक तीन नऊ या अंकामध्ये येत असेल तर ते पारद शिवलिंग आणखीन शुभ किंवा शुभतेचं प्रतीक हे आपण मानावे. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल, तुम्ही जर एक भक्त असाल, एक साधक असाल, कोणतीही तंत्र मंत्र विद्या तुम्ही करत असाल किंवा घरामध्ये जर तुम्ही कोणत्याही पद्धतीचे अनुष्ठान करत असाल तर अशा सर्वच्या सर्व भक्तांच्या, अशा सर्वच्या सर्व साधकांच्या घरामध्ये पारद शिवलिंग हे असायलाच हवे. कारण पारद शिवलिंगाचं आणखीन एक वैशिष्ट्य हे सुद्धा आहे की पारद शिवलिंगासमोर किंवा पारद शिवलिंगावरती केलं जाणारा अभिषेक असेल किंवा पारद शिवलिंगावरती केली जाणारी जी पूजा असेल तो पूजन करत्याचं ते पारद शिवलिंग तंत्र असेल, कोणत्याही पद्धतीची निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तिरेखेवरती असेल तर ते सुद्धा खेचून घेण्याचं कार्य पारद शिवलिंग करते. कारण पारद शिवलिंगाला एक प्रकारचं वरदानच आहे की ज्या गोष्टी आहे आसपास ठेवणाऱ्या असतील किंवा त्याच्या जवळ किंवा त्याच्या सानिध्यामध्ये येणाऱ्या त्या खेचून किंवा शोषून घेण्याचं कार्य हे पारद शिवलिंग निश्चितपणे करत असेल. त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी असेल, वेव्ज असेल, अशा वास्तूमध्ये राहू शकत नाही ज्या घरामध्ये पारद शिवलिंगाचं पूजेमध्ये पूजन होत असेल. त्यामुळे ज्या घरामध्ये पारद शिवलिंग असेल त्या घरामधील वास्तुदोष सुद्धा, इव्हन पितृदोष सुद्धा हे नाच्या स्वरूपामध्ये असतात. त्यामुळे घरामध्ये केलं जाणारं पारद शिवलिंगाचं पूजन असते हे विशेष फलदायी ठरते. त्यामुळे पारद शिवलिंगाच्या दर्शनाने, स्पर्शाने किंवा पूजनाने त्या व्यक्तिरेखेच्या अघोर कष्टांचा तर नाश होतो, दैन्यांचाही नाश होतो, त्याला सुख, संपत्ती, आरोग्य, धन धान्य प्राप्ती सुद्धा होतेच होते. कारण याच पारद शिवलिंगावरती लक्ष्मी, कुबेर आणि महाकालीचा सुद्धा वास असतो असे सुद्धा शास्त्रामध्ये विधान आहे. त्यामुळे घरामध्ये केले जाणारे पारद शिवलिंगाचं पूजन असेल हे विशेष फलदायी मानले जाते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये शिवपूजनामध्ये हे शिवलिंगाची स्थापना ही आवश्यक करावी. आता कोणत्या शिवलिंगाची स्थापना करावी हा जो मी तुम्हाला पूर्ण वृत्तांत सांगितला त्या अनुषंगाने तुम्ही समजून घेऊ शकता आणि त्या अनुषंगाने तुमच्या घरामध्ये तुम्ही शिवलिंगाची स्थापना ही करू शकता. शिवलिंगाची स्थापना ही तुम्ही कोणत्याही विशिष्ट तिथीमध्ये, शुभ दिवसांमध्ये, एखाद्या सणवाराच्या दिवशी ही आवश्यकपणे करू शकता. सेकंड पॉईंट होतो की पाषाणाच्या शिवलिंगाचं पूजन घरामध्ये करावं का? पाषाणाच्या शिवलिंगाचे पूजन तुम्ही घरामध्ये करू शकता, परंतु अगदी छोट्या स्वरूपामध्ये असलेल्या पाषाणाच्या शिवलिंगाचे पूजन घरामध्ये करावे. अन्यथा पाषाणाच्या शिवलिंगाचे पूजन हे खऱ्या अर्थी किंवा शास्त्राप्रमाणे त्याचं विधान हे फक्त आणि फक्त मंदिरामध्ये करण्यासाठीच आहे. घरामध्ये जर करणार असाल तर मी तुम्हाला रिकमेंड करेल की पाषाणाच्या शिवलिंगाचं पूजन हे घरामध्ये करू नका. परंतु जर तुमच्या घरामध्ये पिढीजात कुठलं पाषाणाचं शिवलिंग असेल किंवा तुम्ही आतापर्यंत पूजा करत आलेला असाल तर निश्चितपणे आहे ते कंटिन्यू करा. परंतु जे नवीन घेणारा वर्ग आहे त्या लोकांनी मी सांगितलं पाषाणाच्या शिवलिंगाखेरीज जे इतर जे काही शिवलिंग सांगितलेले आहेत त्यापैकी कोणताही तुम्ही शिवलिंग घेऊ शकता. याचबरोबर शिवलिंगासमोर नंदी असावा का? नंदी सुद्धा आवश्यकपणे शिवलिंगासमोर असायला हवा. का शास्त्राप्रमाणे जिथे शिवलिंग आहे तिथे नंदीचा वास हा निश्चितपणे आहे, त्यामुळे शिवलिंगावरती नंदी हा असायलाच हवा. शिवलिंगाच्या पूजेच्या बाबतीमध्ये म्हटलं तर रोजच्या रोज कमीत कमी शिवलिंगावरती एक लोटा किंवा एक गडू हा पाणी आवश्यकपणे घाला, ज्याला आपण जलाभिषेक म्हणतो. संध्याकाळच्या प्रहरामध्ये शिवलिंगाच्या जवळ किंवा त्याच्या समोर हे तुपाची वात दिवा आवश्यकपणे तिथे लावा. इवन अखंड अक्षर ज्याला अखंड तांदूळ म्हणतो तो शिवलिंगावरती अखंडपणे वाहा. त्या घरामध्ये बरकत, ऐश्वर, स्वास्थ्य, समाधान, स्थैर्य हे निश्चितपणे शिवकृपेने प्राप्त होते. एवढे शुभ फळ एका शिवपूजनाचे आहेत. मी सांगितलेलं शिवपिंडीवरती केलं जाणारं जे फलित आहे हे तर अगदी तिनका मात्र आहे. कोटी कोटी अगणित फळ हे शिवपूजनाचे आहेत. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका कुशंका न घेता तुम्ही घरामध्ये अवश्य शिवलिंगाची स्थापनाही करावी. आपल्या नवनाथ संप्रदायाचे सुद्धा भगवान महादेव हेच आदिनाथ आहेत. आता आणखीन एक आपल्याला सांगू इच्छितो, जे आनंदाची वार्ता म्हणावं लागेल. आता काल झालेल्या महाशिवरात्रीच्या रात्री मी ज्या लोकांना बजरंगबाणची दीक्षा दिलेली आहे त्या अनेक व्यक्तिरेखेंनी बजरंगबाणचे अनुष्ठान महाशिवरात्रीच्या सिद्ध रात्री केले, बजरंगबाण त्यांनी सिद्ध केले. अनेक जणांचे मला कॉल आले, व्हॉट्सअप आले, बऱ्याच जणांना मला बोलता आलं नाही, परंतु जेवढे कॉल, जेवढे व्हॉट्सअप, जेवढे मेसेज मी स्वतः पाहिले, ऐकले आणि बोललो, त्या व्यक्तिरेखांना आलेले अनुभव हे थक्क करणारे होते. ज्या व्यक्तिरेखांना मी बजरंगबाणची दीक्षा दिली त्या अनुषंगाने त्यांनी ॲज it is तसं ते बजरंगबाण त्यांच्या घरामध्ये केले. त्या बजरंगबाण केल्याच्या नंतर त्यांना कोणकोणते अनुभव किती सुंदररित्या प्राप्त झालेले आहेत हे त्या व्यक्तिरेखांचा आनंद किंवा त्या व्यक्तिरेखेंनी केलेल्या भावनेच्या मार्फत माझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. जे अनुभव त्या व्यक्तिरेखांना मिळालेले असेल, मग भले ते बजरंगबाण अनुष्ठानाच्या मार्फत असो किंवा शाबरी कवच या अनुष्ठानाच्या मार्फत त्यांनी केलेले असो, हे निश्चितपणे माझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि याचा आनंद मला सुद्धा जाणवत आहे. आणि असेच अनुष्ठान परत परत तुमच्या घरात तुमच्या हातून घडत राहू द्या, हेच मी तुम्हाला सदिच्छा देतो. आणि याचबरोबर आणखीन एक तुम्हाला सांगू इच्छितो की बऱ्याचशा लोकांना शाबरी कवच दीक्षा असेल किंवा बजरंगबाण दीक्षा असेल हे त्यांना वेळेअभावी किंवा काही लोकांना उशिरा कळाल्यामुळे घेता आले नसेल, तर आज मी तुम्हाला शाबरी कवच दीक्षा याबद्दल काही गोष्टी सांगणार आहे. येत्या सोळा तारखेला मी शाबरी कवच दीक्षा ही जाहीर करत आहे. म्हणजेच येणाऱ्या सोळा मार्चला ज्या दिवशी शनिवार आहे ह्या शनिवारच्या दिवशी रात्री साडेआठ वाजता शाबरी कवच दीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने मी देण्याचे नियोजन केलेले आहे. ज्या व्यक्तिरेखांना शाबरी कवच दीक्षेमध्ये आपला सहभाग नोंदवायचा असेल त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. तिथे तुम्हाला शाबरी कवच दीक्षेविषयी अधिक माहिती मिळवता येईल. या शाबरी कवच दीक्षेमध्ये ते सर्वजण सामील होऊ शकतात ज्यांना शाबरी कवच कसे सिद्ध करायचे आहे हे शिकायचे आहे. गुप्त अनुष्ठान कसं करतात, गुप्त संकल्प कसा सोडला जातो, स्वतःचं संरक्षण शाबरी कवच मार्फत कसे केले जाते, घराचे संरक्षण करण्यासाठी कोणता गुप्त तोडगा या शाबरी कवच दीक्षेमध्ये सांगितला जातो, या सर्व गोष्टी गुप्त मंत्र, गुप्त विधानासहित या शाबरी कवच दीक्षेमध्ये शिकवले जातात. त्यामुळे अशा सर्व गोष्टी ज्यांनी गुरु केला असेल आणि ज्यांनी गुरु केला नसेल हे सर्वच्या सर्व वर्ग या शाबरी कवच दीक्षेमध्ये सहभागी होऊ शकतो. या शाबरी कवच दीक्षेचे जे दीक्षा शुल्क असेल ते अकराशे एक रुपये याच्यामध्ये ठेवले गेलेले आहे. या शाबरी कवच दीक्षेमध्ये तुम्हाला रेकॉर्डिंग सुद्धा भेटणार आहे. म्हणजे जे दीक्षा तुम्हाला दिली जाणार आहे त्या दीक्षेचं संपूर्ण रेकॉर्डिंग तुम्हाला सेकंड डेला भेटणार आहे, ज्याचा उपयोग तुम्हाला संपूर्ण आयुष्यामध्ये कधीही ज्यावेळेस तुम्ही शाबरी कवच करायला बसाल त्या त्यावेळेस हा तुम्हाला निश्चितपणे होणार आहे. ज्यांनी यापूर्वी माझ्याकडे दीक्षा घेतलेली आहे त्या लोकांना सर्वांना माहिती आहे की माझी दीक्षा देण्याची पद्धत कशी आहे आणि दीक्षेनंतर त्यांना कोणकोणते अनुभव प्राप्त होतात हे लोकांना निश्चितपणे माहिती आहे. त्यामुळे आध्यात्मिक मार्गावर तुम्ही पुढे जाताना कोणत्याही देवी देवतेची किंवा तुमच्या इष्ट आराध्याची तुम्ही साधना करत असाल त्या साधनेवरती किंवा तुमच्यावरती कोणतेही बंधन घातले गेलं असेल, तुमच्यामध्ये कॉन्फिडन्सची कमी तुम्हाला जाणवत असेल, साधना तर तुम्ही करत आहात परंतु कोणत्याही साधनेचे एखादं विशिष्ट फल तुम्हाला प्राप्त आतापर्यंत होत नसेल, घरामध्ये किंवा तुमच्या स्वतःमध्ये तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर अशा सर्व लोकांना मी welcome करतो. त्यांनी अवश्यपणे शाबरी कवच दीक्षेमध्ये सहभाग आपला नोंदवावा, कारण दैवी साधनेतनच तुम्ही स्वतःचे स्वतः काही गोष्टी या शाबरी कवच दीक्षेमध्ये सिद्ध करायला शिकणार आहात. आम्ही जसे यापूर्वी पण म्हटलेलो आहे आजही तेच म्हणणार आहे, शुभ कार्यामध्ये किंवा दीक्षेसारख्या कार्यखंडामध्ये हे विघ्न अडचणी येणारे आहेत. त्यामुळे या विघ्नांना अडचणींना दूर करून या शाबरी दीक्षेमध्ये सहभागी होण्याचा अवश्य प्रयत्न करा. कल्याण हे तुमचेच होणार आहे. चलो, आशा आहे आजचा एपिसोड किंवा आजच्या एपिसोडमध्ये मी शिवलिंगावरती सांगण्याचा जो प्रयत्न केला हा निश्चितपणे सार्थ झाला असेल आणि आता प्रत्येकाच्या घराघरामध्ये नवनाथांच्या पोतेबरोबरच शिवलिंगाची सुद्धा स्थापना होईल हीच मी आशा व्यक्त करतो. आणि भेटूया अशा नवीन माहितीसह नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.